आता सध्या माझ्याकडं नऊ हजार नऊशे एकर एरिया आहे आणि त्यामध्ये सहा हजार ऑफिसर आणि सोळा वनरक्षक स जवळपास सर्वपदे भरलेले आहेत. बिबटचा आपल्याकडं सगळ्यात जास्त इश्यू आहे, पण जवळपास तीन ते चार महिन्यापासून बिबटचे हल्ले पण थांबलेले आहेत आणि व्यवस्थित नियोजन चालू आहे सर. आता सध्या जून जुलै असल्यामुळं पावसाचं नियोजन असल्यामुळं प्लांटेशन चालू आहे सध्या. आणि आपल्याकडं रोपवाटिका आहे, एक लाख रोपं आहे त्यामध्ये, तर त्याच्या माध्यमातून आपण जवळपास ज्या ज्या ग्रामपंचायतीला रोपं लागतील ते आपण उपस्थित करून देतो आहे सगळ्यांना, उपलब्ध केलेले आहे.
सर नमस्ते. वन विभागाच्या संदर्भात माझी एक छोटीशी आकांक्षा आहे की पाचघर गाव चा जो घाट आहे, मागच्या महिन्यामध्ये गरबडे गुरुजी आणि बाळासाहेब गायकवाड तुम्ही दोघांना पण ओळखता, दोघांच्या गाडीचा जबरदस्त ऍक्सिडेंट झाला, जवळजवळ दीड दीड लाख रुपये त्या गाडीचा खर्च आला. त्या पाचघरच्या घाटामध्ये दोन महत्वाचे कॉर्नर असे आहेत की त्या ठिकाणी अनेक वेळा अपघात होतात. तिथं कुठलंही झाड वगैरे काही नाही, पण ते कॉर्नर दोन दुरुस्त करणं फार गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की त्या घाटामध्ये झाडांच्या फांद्या रस्त्यावरती आलेल्या आहेत. तीन चार वर्षापूर्वी नाथा दामोदर गवांदे आणि सखाराम गरबडे या दोघांचा त्या ठिकाणी जीव गेला. सर, माझी एक छोटीशी कळकळीची विनंती आहे की ते दोन कॉर्नर अतिशय धोकादायक आहे. एका कॉर्नरमध्ये गाडी डायरेक्ट दीडशे फूट दरीमध्ये गेली. ते दोन कॉर्नर काढण्यात यावे आणि रस्त्यावरती आलेल्या झाडाच्या फांद्या, झाडं काढायचं नाही, झाडाच्या फांद्या ज्याच्यामुळे अपघात होतात त्या फांद्या काढल्या जाव्यात. हे माझ्या दोन प्रमुख मागण्या आहेत. आणि दुसरा एक विषय असा सर, आरोग्य विभागाचा लांडे साहेबांनी मी फोनवरती बोललो होतो की पाचघरचं उपकेंद्र कायमस्वरूपी बंद असतं. त्या ठिकाणी जवळजवळ चार कर्मचारी आहेत. त्या उपकेंद्रामध्ये चिलेवाडी, पाचघर आणि आयनेवाडी अशा तीन गाव आहेत धावशीसहित, परंतु त्या ठिकाणी उपकेंद्रामध्ये महत्वाचे जे कर्मचारी आहेत ते उपस्थितच नसतात. दवाखाना कायमस्वरूपी बंद असतात. दोन खालचे कर्मचारी आणि त्या ठिकाणी दोन वरचे कर्मचारी अपॉइंटेड आहेत. ते कर्मचारी स्वतःच्या सोयीनुसार ओतूरला खोली घेतात भाड्याची आणि तिकडेच राहतात. मी वारंवार या ठिकाणी त्यांच्याकडे कंप्लेंट केली का ते सांगतात की त्या जागेचं जे एन एम ए एन एम कुठलं पद आहे त्या पदाचा माणूसच नाही, त्यामुळे ते बंद आहे. परंतु याच्यापूर्वी सुद्धा दुसऱ्या पदाच्या माणसाने तिथे कारभार केलेला आहे. सर, आज पाचघरच्या उपकेंद्राच्या नावावर दोन कर्मचारी असताना सुद्धा ते कर्म कायमस्वरूपी बंद आहे. त्या ठिकाणी एखादा जागा शिस्त आपण ओतूर येथून बघितले, दोन किलोमीटर माणसांनी, आदिवासी माणसांनी तिथं पायी यायचं, पायी आल्यानंतर बघितलं की दवाखाना बंद, तिथून परत त्यांनी पाठीमागे जायचं. अशी त्या आरोग्य केंद्राची अवस्था आहे. माझी एकच विनंती की आरोग्य केंद्रामध्ये चोवीस तास, उपकेंद्रामध्ये चोवीस तास निवासी डॉक्टर मिळावा आणि पाचघरच्या घाटामध्ये जे अपघातग्रस्त दोन कॉर्नर आहेत ते प्लीज काढण्यात यावे आणि झाडांच्या फांद्या छाटण्यात याव्या, एवढीच विनंती आहे.
नमस्कार सर, आर एफ अर्जुन. जो बांधकामचा घाटा त्यांनी विषय सांगितला त्याची मी साईट व्हिजिट करून घेईन आणि जे काही फांद्या छाटण्याचा विषय असेल तो मी करून घेतो, आजच्या आज मार्गी लावतो. आणि दुसरा विषय असा की मा मागे मागच्या सोमवारी मंगरूळ बेल्या रस्त्यावरती एका संघटनेने आंदोलन केलं होतं. तिथे त्यांचा विषय असा होता की त्या झाडांच्या फांद्या छाटाव्यात जेणेकरून तिथे अपघात टळतील. तर माझी एक विनंती असेल की त्यांचं म्हणणं एकच होतं की बांधकामवाल्यांना पत्र द्यावं आणि जे काही फांद्या फांद्या छाटायचा विषय आहे तो पण आपल्याला मार्गी लावला पाहिजे. आणि त्याच्या रस्त्याला लागून जे मातीचे ढिगारे आहेत ते रस्त्यावर येतात, त्यामुळे पण अपघात होतात, शाळकरी विद्यार्थी पण जातात. तुम्ही त्यांना सांगितलं तरी त्याचा पत्रव्यवहार करा आणि माझी काही हरकत राहिली तर त्यांची परवानगी देईन फांद्या छाटण्यासाठी. Thank you.
बघा, आता डीएफओ बदललेला आहे आणि आमदार सुद्धा बदललेला आहे. मनमानी कारभार बंद. आमदारांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही सर्वसामान्य जनतेला पत्र काढायचं नाही. समन्वय समितीचा तालुक्याचा अध्यक्ष मी आहे आणि माझ्यासाठी विशेष बाब झाली, मागच्या पाच वर्षात तुम्ही लोकांनी धडाधड पत्र काढलीत लोकांना. तालुक्याचा कंट्रोल कुठे आहे? असं नाही कधी होत. जे करायचे ते आपली चर्चा होईल आणि मग कुणाला बेकायदेशीर असेल त्यांना रीतसर, मी काय बेकायदेशीरच्या बाजूने नाही, परंतु पारंपरिक बाबतीमध्ये सुमोटो काही वेळेला काय झाले, आता बघा तुम्ही वेल्ल्याच्या लोकांना नोटिसा काढल्या, वेल्ल्याच्या त्यावेळेच्या ग्रामपंचायतीने आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या काही पत्र त्याच्यामध्ये प्राप्त झालेले आहेत, ज्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांना त्यांनी तिथं परवानगी दिलेली आहे. अशा वेळेला समन्वयाच्या बैठका आमच्यावर ठेवून तुम्ही त्यांना जर नोटीस मागे नोटीस काढत राहिले आणि हे आमदारांना माहीत नाही, ते ही माझ्यासाठी फार म्हणजे चिंतेची बाब आहे. इथून पुढे ही गोष्ट चालणार नाही. कोणताही काम करायचं असेल, आता दर महिन्याला बैठक होणार तुमच्या माझ्या सगळ्यांच्या सगळ्या खात्यांच्या बारा महिन्याला बारा बैठका होणारच आहे आणि ज्या तुमच्या अडचणी असेल त्यासाठी आम्ही उपलब्धच आहे. त्यामुळे कारण नसताना आणि ही सगळी जे काय फांद्या आहेत त्या काढून टाका. दुसरी गोष्ट, मला जर आलो मी तिकडून पंधरा दिवसांनी, कदाचित मी फॉरेस्ट खात्याची श्वेतपत्रिका पण काढेल मागच्या पंधरा वर्षाची. त्याचं कारण असं आहे, मला मागच्या पाच वर्षामध्ये फॉरेस्ट खात्याचं काम बिलकुल सुद्धा समाधानकारक वाटलेलं नाही. त्यामुळे या बाबतीत तुम्ही विचार करा आणि पॉझिटिव्हली आणि आमच्याकडे लक्ष ठेवून काम करा. तुमच्या मनाने कारभार करायला तुम्ही गेलात तर आता तुम्हाला सुद्धा तुम्ही घरदारवाले, नोकरीवाले, आम्हाला काही कुणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही. म्हणजे मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. त्यामुळे खूप संयमाने विचार करून कुणाचं तरी पॉलिटिकल बर्डन घेऊन याला खाली कर, त्याचं कनेक्शन तोड, याला घरी पाठव, चालणार नाही. आणि सर्वांनी कुठं समजा बिबट आढळला, फोन केला, यस येतोय, पाच मिनिटामध्ये येतोय, उत्तर गेलं पाहिजे, फोन उचलला पाहिजे, तिथं आपला माणूस पोचला पाहिजे. बघा तुमच्या येण्याने ते लोक काय समाधान करतात की तुम्ही अलर्ट आहात. काय होतं इथून मागच्या कालखंडामध्ये उपवन संरक्षक पुण्याला असायचे, पोचायला आठ तास लागायचे, तोपर्यंत लोकांचा भडका व्हायचा, एक तर माणूस मेलेला असायचा, तिथून पुढे मग तुमचे तर्क वितर्क. तर हे आता असं चालणार नाही. आपल्याला वन समित्या अलर्ट करायच्या, ग्रामपंचायतल्या बैठका, गावच्या गाव लोकांचा सहभाग अलर्ट करायचा. आणि तुमचा मला प्रोग्राम जो आहे, मी आता वीस दिवस मला सुट्टी आहे, आता मी वीस दिवस जरा माझ्या फॅमिलीच्या कारणामुळे मी बाहेर चाललो आहे, पण मी स्वतः इन्व्हॉल्व असणार आहे तुम्हाला मदत करायला. मी सेवक आहे स्वतः, मी स्वतः सेवक आहे, मी आपल्याबरोबर इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे आपल्याला मदत करत लोकांचं कसं कष्ट दूर होईल, त्यांना कशी सुविधा मिळेल, भयमुक्त कसं तालुका राहील. आता बिबट सापडीचा विषय ऑलमोस्ट मिटलेला आहे, आता ते काम चालू करायचं आहे. कालची बैठक एकदम जोरात झाली मुंबईची. त्यामुळे आता आपण पर्यटनामध्ये आहोत. फॉरेस्टच्या बाबतीमध्ये बरीचशी कामं, त्या कामाच्या बाबतीतला लिडिंग, कामाची पद्धत आणि हे मनमिटावपणा बंद करून टाका. जे काय असेल ते सेंट्रलाइज. मला शरद सोनवणेला कळलं पाहिजे आमदारांना की काय वस्तुस्थिती आहे. तुम्हाला संलग्न घेऊन आम्ही काम करू. माझा तसा कुणावर रोष नाही, परंतु ज्या काय झाल्या त्या गोष्टी सोडून इथून पुढं चांगलं वागले तर चांगलं आहे, नाहीतर मी कठोर कारवाई करायला कधीही कुणाचं पाठीमागं पुढं मागं पाहत नाही. भूमिका असते काम करताना. त्यामुळे हे आपण लक्षात घ्या. शक्यतो आपल्याला ज्या लोकांना समजा फॉरेस्टमध्ये मदत करून रस्ता काढून द्यायची गरज आली तर त्याचे काही आपण निर्णय करू, काही समन्वयाने करू. जिथे शासकीय फंड ऑलरेडी गेला असेल तर तिथं आपल्याला डांबरीकरण करायला त्यांना परवानगी देऊ. फक्त आपल्या झाडांना किंबहुना रोडच्या बाजूला मूळ झाडांना धक्का लागणार नाही याची आपण काळजी घेऊ. फॉरेस्टचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. बिबट्याच्या भक्ष्याच्या बाबतीमध्ये आपली जबाबदारी आहे. त्या दिवशी सुमोटो वनमंत्री सुद्धा बोलले, आपण ठेवले पाहिजे, पिंजरे आपण लावले पाहिजे. आणि आता आपतमध्ये दीड कोटी रुपये मी पुन्हा डीपीडीसी मागून घेतोय पुढच्या सगळ्या कामांना. टॉर्च येतील धनगरांसाठी, त्याच्यानंतर त्या आवाजाच्या बंदुकी येतील, हे सगळं प्रोव्हाइड केले. आता काल सगळं ठरलेलं आहे, पैसा कमी येणार नाही, फक्त त्या पैशाची योग्य विल्हेवाट लागली पाहिजे आणि ती लोकांच्या हितासाठी व्हायला पाहिजे, याची आपण काळजी घ्याल. नवीन अधिकारी आले, ते आज पुण्याला बैठकीला गेलेले आहेत, मला त्यांचा फोन आला होता. तर स्पेसिफिक तुमच्या दोघांना सांगणे, तुम्ही आरोप आहेत, महत्त्वाची जबाबदारी आपल्या तीन आरोप आहे ना आपल्याला,
दोन दोन दोन
दोन
दोनच आहेत.
दोनच आणि दोन
ते काकडे म्हणून कोणतरी होते तिथं खालच्या भागात,
त्यांच मी आहे.
काकड्यांच्या जागी मी आलो.
काकडे जागा तुम्ही आहात, ठीक आहे. सामाजिक वनीकरण, सामाजिक वनीकरणचं कोण आहे,
हां, सामाजिक सामाजिक वनीकरणचे इंगळे साहेब म्हणून आहेत ते.
कुठे आहेत ते?
सामाजिक वनीकरणाचं सुद्धा श्वेतपत्रिकाच काढलेलं आहे, मला काही कळत नाही, मला हिशोबच लागत नाही अजूनपर्यंत. बघू आता होईल, त्याच्यात काय बदल होईल.
दादा, वन खात्याच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे, ते तात्पुरतं काढलं जातं आणि पुन्हा जैसे ते होतं.
बघा, माझं म्हणणं असं आहे, जिथे लोकांची परिस्थिती पाहून आपण लोकांसाठी कायदे करतो, आपण लोकांबरोबर राहतो. जिथे फॉरेस्ट आपल्या बरोबर आहे आणि आपण लोकांबरोबर आहे तिथे समन्वयाने मार्ग काढला पाहिजे. आणि जिथे खरोखरच अतिक्रमण करून एखादी समजा आपल्याला असं वाटलं असेल की तिथे शासनाची हानी होते, तिथं मात्र आपण शंभर टक्के निर्बंधाचा निर्णय आपण करतो, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये अतिक्रमण काढणार आहे. आणि मी मागे सुद्धा बोललो, गायरान तर सगळं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये कलेक्टरनी खाली करून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर हे जे तुमच्या शिवेचे रस्ते आहेत, पाणंद रस्ते आहेत, याच्यामध्ये सुद्धा आता शासनाने शंभर टक्के मदत करून हे सगळे रस्ते खुले केले पाहिजे. काय होतं, एक शेतकरी अडवतो पुढचे चार शेतकऱ्यांच्या शेतीतला माल बाहेर निघतो, ह्या मोठ्या अडचणी आहेत. त्यामुळे ह्या बाबतीत सुद्धा आता कायदा आता कठोर झालेला आहे. त्यामुळे फॉरेस्ट खात्याने आपलं हे सगळं लक्षात ठेवा. बाकी आता आपण बिबट निवारा केंद्राचं काम चालू झालं आहे, फेज वनचं काम चालू झालेलं आहे.
फेज वन चालू आहे आपलं, फेज टू आता लवकर चालू होईल आपलं.
फेज टूचे काल आपण चर्चा झालेली आहे, ते सगळे पैसे खाली घेऊन आणि कामाला सुरुवात करायची, वर्क ऑर्डर करू.
हां, मग चालू फेज टू पण आपलं, फेज टू पण मग एक आपल्या आठवड्यात चालू करू मग आपण वर्क ऑर्डर आलं.
बाकी तुमच्याशी बोलून तो बाकीची चर्चा करा, उद्या घेऊन चर्चा करू तुम्हाला.
आणि अजून एक जसं आपलं पर्यटन तालुका आहे तसे पर्यटनाचे एक तीन चार प्रस्ताव आपले बनवून रेडी आहे आपलं. मग एक दिवस टाईम द्या, त्या दिवशी आपण सगळं दाखवून देतो.
ते खाली जे आहे ना शिवनेरीच्या पायथ्याशी, तिथे आपल्याला आता इलेक्ट्रिक गाड्या आणायच्या पर्यटनासाठी, तो एक पर्यटनमध्ये मी देणार आहे.
हो, बरोबर. सही
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात चांगले स्वच्छतागृह, पार्किंग शिवनेरीच्या पायथ्याशी आत्ताच करायचे, शिवजयंतीची वाटच नाही पाहिजे, प्रस्ताव तयार करा.
बरोबर सगळं आता लगेच एक दहा दिवसात एक प्रस्ताव
इतके सुंदर टॉयलेट बाथरूम ना जास्तीत जास्त करा, तर आता शिवभक्तांचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपल्याला इलेक्ट्रॉनिक म्हणजे प्रायव्हेट गाड्या लावल्या की त्या इलेक्ट्रिक व्हायकलने एक एक डझन गाड्या घेऊ आपण त्या.
चालेल.
हे काय मी कुठल्या कंपनीला सी एस आर द्या म्हटलो का ते देतील, आपल्या गाड्या मिळून जातील.
काही शासनाकडून घेऊन काही इकडून
काही शासनाकडून घेऊ, काही आपण सी एस आर करू.
सी एस कारण जास्त लागतील जरा,
पण आता करायचं आहे आपल्याला पर्यटकाची सोय करायची आहे, प्रस्ताव तयार करा.
त्यासाठी एक दोन दिवसात प्रस्ताव द्या.
ठीक आहे,
आणि अजून एक आपल्याला लेण्या आहे आपल्याकडं, लेण्या पण आपल्या सगळ्या ओसाड पडलेल्या आहे सध्या. तर लेण्यांचे जे समोर समोर जो डिग्रेडेड झालेला एरिया आहे आपला, तर त्याच्यावर सर आपल्याला डेव्हलपमेंट करावं लागेल. त्याच्यानंतर आपलं वस वैश
लेण्या लेण्याच्या रस्त्याचा प्रस्ताव तयार करा.
लेण्यांचा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग करेल, पण जो लेण्यांचा प्रपोजल आहे ते बनवलेलं आहे माझ्या लेवलवर आणि त्याला हां
तुम्ही पी डब्ल्यू डी यांच्या बरोबर आणि पुरातत्व खात्याने काय आले, ते मधमाशाचे पोळे फार वाढतात. आपल्याला ते तिकडे जे जे आता जे काही लेण्या आहेत आपल्या, त्या आपली सगळ्यांची ताकद आहे. त्या लेण्या जाणारे रस्ते आपल्याला चांगले करायचे आहेत आणि ते जे मधमाशाचे पोळे आहेत ना, हे आपल्याला ठेवायचेच नाही, म्हणजे काही नुकसान व्हायचं कारण नाही. पर्यटक घाबरतात, त्यामुळं वेळोवेळी स्वच्छता ठेवली तर होणार नाही ते, तेवढं मात्र करा.
करून घेऊ, प्रपोजल बनवतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.